शांतता पुणेकर वाचत आहे याला इतका भरभरून प्रतिसाद दिला म्हणजे आपल्याला विश्वास बसणार नाही. आत्तापर्यंत तीस हजारापेक्षा जास्त फोटो अपलोड झालेले आहेत कार्यक्रमांचे आणि आकडा हा जवळजवळ साडेचार लाखापर्यंत पोहोचला आहे. आणि उद्याचं निमंत्रण फक्त देतो, उद्या एक नवीन आपण गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड करतो आहे. दहा हजार पुस्तकांचं एक सरस्वतीचं गिनीज रेकॉर्ड करतोय दुपारी चार वाजता. त्या विश्वविक्रमाला साक्षीदार होण्यासाठी आपण नक्की या. सकाळी साधारणतः अकरा वाजता त्या कार्यक्रमाला सुरुवात होईल, तीन वाजेपर्यंत ते पूर्ण होईल. एक सुंदर चित्र आपल्याला बघायला मिळेल. उद्याच्या कार्यक्रमाला आपल्या राज्याच्या उपसभापती निलिमताई गोऱ्हे, आमदार चित्राताई वाघ, आमदार माधुरीताई मिसाळ आणि कौशल्य विद्यापीठाच्या कुलगुरू डॉक्टर अपूर्वा पालकर चौघीजणी उद्याच्या या पहिल्या या पुस्तक महोत्सवाच्या पहिल्या विश्वविक्रमासाठी येणार आहेत. त्यामुळे उद्या आपण सगळ्यांनी तो नजारा बघायला नक्की यावं अशी आपल्या सगळ्यांना विनंती करतो, निमंत्रण देतो.